शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या स्थितीत कापूस पिकावर पांढरी माशी, थ्रिप्स आणि पातेगळ आणि बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपण कोणती फवारणी केली पाहिजे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या भूमिपुत्र अक्षय या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, औषधांची निवड करत असताना आपल्या कपाशी पिकावर रोगाचा प्रादुर्भाव हा किती आहे याच्यानुसार आपल्याला औषध वापरायचे आहेत, कारण आपला लागणारा जो खर्च आहे हा आपल्याला कमी करता येईल. तसेच जर आपल्या कपाशी पिकात जास्त जर रोगाचा प्रादुर्भाव असेल तर कोणती कीटकनाशके वापरायची, कमी असेल तर कोणती कीटकनाशके वापरायची हे आपण पाहू. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकामध्ये जर थ्रिप्स, पांढरी माशी, रसशोषक किडीचा प्रादुर्भाव हा कमी असेल म्हणजे 15 ते 20% असेल तर अशा वेळेस तुम्हाला BPL या कंपनीचे सेकिटो या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. या कीटकनाशकामध्ये दोन घटक येतात, यामध्ये ॲसिटामाप्रिड 20% आणि क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल 20% हे WG या फॉर्ममधील एक कीटकनाशक आहे. हे आपल्या कापूस पिकातील 2 in 1 काम करणारं कीटकनाशक आहे, ज्यामुळे आपल्या कापूस पिकातील रसशोषक कीड आणि अळीचे नियंत्रण या एकाच कीटकनाशकामुळे होणार आहे. तुम्हाला अळीसाठी दुसरे कीटकनाशक घेण्याची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्याला 15 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जास्त असेल, कपाशीची पाने लाल झालेली असेल, पाने वरच्या बाजूस वाकलेली असेल, अशा वेळेस मित्रांनो आपल्याला बायर कंपनीचे लेसेंटा या कीटकनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, घरडा कंपनीचे पोलीस या कीटकनाशकाचा देखील तुम्ही वापर करू शकता. दोन्हीपैकी तुम्हाला कोणती एकच कीटकनाशक या ठिकाणी वापरायचे आहे. जर रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर तुम्ही लेसेंटा किंवा पोलीस या एकाच कीटकनाशकाचा वापर या ठिकाणी करू शकता. तसेच यासोबत अळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही कोराजन हे कीटकनाशक घेऊ शकता किंवा तुम्ही इमामॅक्टिन बेन्झॉइट हे कीटकनाशक घेऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, बोंडगळ आणि पातेगळ होऊ नये यासाठी तुम्ही 13-40-13 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. यासोबतच तुम्हाला बोरॉन 20%चा वापर देखील करायचा आहे. 13-40-13 या विद्राव्य खताच्या वापराने कपाशी पिकात पात्यांची आणि फुलांची संख्या वाढायला या ठिकाणी मदत होईल आणि बोरॉनमुळे पातेगळ आणि बोंडगळ होणार नाही, त्यामुळे आपल्याला याचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही महाधन ची फ्लॉवरिंग स्पेशलचा देखील वापर करू शकता. याच्या वापराने देखील आपल्या कापूस पिकात फुले लागायला मदत होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सध्या काही भागात पाऊस चालू आहे आणि काही भागात ढगाळ वातावरण आहे. यामुळे आपल्या कापूस पिकात बुरशी येण्याची दाट शक्यता आहे. यासाठी आपल्याला बुरशी येऊ नये म्हणून यासाठी आपल्याला टाटाची ताकद या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही साप या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता किंवा M45 या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या कापूस पिकात रोगाचा प्रादुर्भाव किती आहे, प्रादुर्भाव जास्त आहे किंवा कमी आहे याच्यानुसारच औषधांची निवड करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.